भरपूर जणांनी मला आत्ता कमेंट्स केल्या होत्या बरं का, कॉपरच्या बॉटलचा मी व्हिडिओ टाकला तेव्हा, की तो मागं प्लॅस्टिकचा डब्बा आहे तो पण बदल. माझ्यापेक्षा जास्त त्यांनाच माझी काळजी, म्हणून मग मी the village decor यांच्याकडून एक घागर मागवली बरं का, म्हणजेच डेरा. आमच्या सातारकडे याला घागर बिगर म्हणत नाही, डेरा म्हणतात ती. आणि त्यांचं पॅकेजिंग एवढं चांगलं होतं ना, तुम्ही विचारसुद्धा करू शकत नाही. एवढा डेरा त्यांनी पॅकिंग करून पाठवला होता, फुटायचं काय टेन्शनच नाही. बघू शकता इकडे तुम्ही त्यांचं पॅकेजिंग, सगळी भांडी त्यांनी व्यवस्थित पॅक करून पाठवली होती. त्याचसोबत त्यांनी इकडं कॉकचं साहित्य पण दिलं होतं बरं का फिटिंग करण्यासाठी. मग कॉक बसवून घेतला मी. त्यांचं ते पॅम्पलेट असतं त्यावरती सगळी माहिती दिलेली असते, ते पण येईल तुम्हाला त्यासोबत. त्यानंतर इकडं मग मिठाच्या पाण्याने मिठाने जरा डेरा घासला बरं का, आणि मग खळाखळा धुवून काढायचा. आणि धुतल्या धुतल्या लगेच प्यायला पाणी भरायचं नाही बरं का. पहिल्यांदा तर पाणी तुम्ही एक दिवस भरून ठेवा डेऱ्यामध्ये आणि मग दुसऱ्या दिवशी ओतून प्यायला चालू करायचं. आणि हा डेरा भेटलाय म्हणून नाही बरं का, पण मी कारभाऱ्यांना पण म्हणायची प्लॅस्टिकच्या ह्याच्यात नको पाणी ठेवाय, चांगलं नसतं. आणि मला असाही डेरा घ्यायचा होता, पण the village decor यांच्याकडून मला हा डेरा भेटला बरं का. तुम्हाला पण पाहिजे असेल तर कमेंट्समध्ये लिंक म्हणून टाईप करा.